काल इतका पाऊस झाला काय सांगू नका, काही टमाट्यात सगळं पाणी उभं आहे आणि तरी पण ती काय फवारणी चालू आहे. पानावरचं पाणी कमी झाल्या झाल्या एक जंतुमोनिकची फवारणी घ्यायला चालू आहे, कारण की टमाट्याच्या फळावर स्पॉट पडू नये म्हणून. शेती करायची बी काय सोपं राहिलं नाही हो. पाणी बघू शकता तुम्ही, एक अर्धा ते पाऊण तासापूर्वीच पाऊस झालेला आहे. एक दोन तीन कॅरेट टमाटा एक लाल झालेला होता, थोडा थोडा कुठं कुठं ती घेतला काढून आणि तावाटीत लगेचच पानावरचं पाणी आटल्या आटल्या फवारणी चालू केली. हे बघू शकता तुम्ही, पाणी साचलंय, पण एक अजून अर्धा पाऊण तासात ही पाणी निघून जातंय पूर्ण, पाणी काय राहत नाही. त्याला तिकडं खालच्या बाजूने पाण्याला वाट करून दिलेली आहे. आणि हे फवारण्यासाठी की केवळ फळावर डाग पडू नये म्हणून, नाहीतर की ऊन पाऊस आणि ऊन पावसामुळं करप्याचा प्रादुर्भाव जे इतका झटक्यात होतोय की काय सांगू नका. आता चालूला तर आपल्या प्लॉटवर एवढं लय प्रमाण नाही, पण हो का हे असे करप्याचं प्रमाण होऊ शकतंय. हो ही करप्या, आणि ही करप्या पानं करपावून थांबत नाही तर फळांवर हो का हे अशा प्रकारे डाग पाडतंय. रेवण शेट फवारा लागला, मी पाणी आणून देतोय. पूर्णपणे पानावरचं पाणी संपलेलं आहे, कोरडी फट पाणी झाली ती, त्यामुळेच फवारायला चालू केले. आणि तुमचं प्लॉट असलं मित्रांनो तर फवारून घ्या वातावरणात, काय होत नाही म्हणून थांबणार का नाही तर ह्याचा प्रादुर्भाव ऊन पडल्यानंतर तुम्हाला लगेच दिसून येणार तीन ते तीन ते चार दिवसात. त्यामुळे असल्या वातावरणात होईल तितके फवारण्या एक दहा पैसे एक हजार दोन हजार गेलं तर जाऊ द्या फवारणीसाठी, पण फवारणी करून घेणं गरजेचं आहे. आता मार्केट बी चालूला भरपूर आहे टमाट्याला, पस्तीस छत्तीस चाळीसपर्यंत मार्केट गेलेलं आहे. तर घेता फवारून.